दर्यापूरमध्ये तहसील कार्यालयासमोर खून, ठाणेदार सुनील वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर शहरात काल रात्री घडलेल्या घटनेने परिसर हादरला आहे. तहसील कार्यालयासमोरच सैनिक कॉलनीत राहणाऱ्या पंचेचाळीस वर्षीय राजू इंगळे याचा निर्घृण खून करण्याची माहिती समोर आली आहे. घटनेची नोंद मिळताच दर्यापूर पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले असून परिसर सील करण्यात आला आहे. मृतक राजू इंगळे हा स्थानिक पातळीवर परिचित व्यक्ती असल्याने या हत्येमुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या घटनेमागील कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. तथापि प्राथमिक अंदाजानुसार ही हत्या वैयक्तिक वादातून झाली असावी अशी चर्चा रंगली आहे. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन दर्यापूर ठाण्याचे प्रभारी ठाणेदार सुनील वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून फॉरेन्सिक टीमला देखील घटनास्थळी पाचारण करण्यात आलं आहे. पोलिसांनी काही संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं असून लवकरच खुनाचं नेमकं कारण व आरोपींचा पर्दाफाश केला जाईल असा विश्वास पोलिसांनी यावेळी व्यक्त केला. दर्यापूरसारख्या शांत शहरात घडलेल्या या हत्याकांडामुळे नागरिकांमध्ये संताप व असुरक्षिततेची भावना वाढली आहे. पुढील काही तासात तपासातून महत्त्वाचे धागेदोरे समोर येतील अशी अपेक्षा आहे.